ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी माहिती मिळवण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक व जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा. आज महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार पंचवीस निघालेली आहे. जवळपास तेरा हजार पाचशे पेक्षाही जास्त पदांसाठी भरती निघालेली आहे. पदाचे तपशील आहे. पोलीस शिपाई पदासाठी बारा हजार दोनशे चोवीस पदसंख्या आहे. पोलीस शिपाई वाहक चालक कॉन्स्टेबल ड्रायव्हर पदासाठी पाचशे पंधरा पदसंख्या आहे. पोलीस शिपाई एस आर पी एफ पंधराशे सहासष्ट पदांसाठी भरती आहे. पोलीस बँड्समन यासाठी एकशे तेरा पदसंख्या आहे व कारागृह शिपाई यासाठी पाचशे चोपन्न पदासाठी भरती निघालेली आहे. अशा एकूण तेरा हजार पाचशे पदांसाठी भरती निघ पंधरा हजार तीनशे पदांसाठी भरती निघालेली आहे. सदर भरतीची शैक्षणिक पात्रता ही पोलीस शिपाई, पोलीस शिपाई वाहनचालक, पोलीस शिपाई एस आर पी व कारागीर पोलीस यांसाठी बारावी उत्तीर्ण उमेदवार अर्ज करू शकतात व पोलीस बँडमन्स या पदासाठी दहावी उत्तीर्ण उमेदवार अर्ज करू शकतात. बँडमन्स पदासाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला कोणतेही वाद्य वाजवणे ही एक कला आवश्यक आहे. सदर भरतीसाठी शारीरिक शारीरिक पात्रता ही पुरुष उमेदवाराची उंची एकशे पासष्ट सेंटीमीटरपेक्षा असावी व महिलांसाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी. छाती पुरुष उमेदवारांना न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी व पाच सेमी छा छाती जास्तीत जास्त फुगली पाहिजेत. शारीरिक परीक्षा सदर भरतीसाठी धावणे सोळाशे मीटर पुरुष उमेदवारांना वीस गुण आहेत व धावणे शंभर मीटर पंधरा गुण आहेत व गोळाफेकसाठी पंधरा गुण अशा पन्नास गुणांची फिजिकल परीक्षा होणार आहे. त्याचबरोबर महिलांसाठी आठशे मीटर धावणे वीस गुण, लहा शंभर मीटर धावणे पंधरा गुण व गोळाफेकसाठी पंधरा गुण असे एकूण पन्नास गुणांसाठी भरती महिलांसाठी होणार आहे. सदर भरतीसाठी वयाची अट ही तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस शिपाई, पोलीस बँडमन व कारागीर शिपाई यांचे अठरा ते अठ्ठावीस वर्ष आहे. पोलीस शिपाई वाहनचालक अठरा ते एकोणीस ते अठ्ठावीस वर्ष आहे व पोलीस शिपाई एस आर पी एफ अठरा ते पंचवीस वर्ष आहे व मागासवर्गीयांना पाच वर्षाची सूट देण्यात आलेली आहे शासन निर्णयानुसार. नोकरीची ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यानुसार भरती निघालेली आहे. सदर भरतीसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करताना परीक्षा फी ही खुल्या प्रवर्गाला चारशे पन्नास रुपये आहे व मागासवर्गीयांसाठी तीनशे पन्नास रुपये फी आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पूर्वी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. सदर भरतीचे सविस्तर जाहिरात पाहण्यासाठी पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस महा I T योजना ई फॉर्म ॲडव्हर्टाइजमेंट या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यानुसार सविस्तर माहिती भेटणार आहे व त्याच्यानुसार पदसंख्येचे आरक्षण पाहूनच तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस महा I T O R G form home A S P यावर जायचं आहे. तुम्हाला तिथं लॉग इन प्रथमतः रजिस्ट्रेशन करायचं आहे व लॉग इन डी बनवायचं आहे. लॉग इन डी बनवून झाल्यानंतर पूर्णपणे फॉर्म फिलअप करायचा आहे व तुम्ही कोणत्या जिल्ह्याला फॉर्म टाकणार आहात ते सर्व माहिती अपलोड करून तुमचा फॉर्म फोटो व साईन अपलोड करून तुम्हाला एक्झाम फी पेड करायची आहे व तुमचा फॉर्म सबमिट करायचा आहे व तोच फॉर्म भविष्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे एक प्रिंट सेव्ह ठेवायचं आहे. सदर महाराष्ट्र पोलीसविषयी अधिकृत माहिती जाणण्यासाठी Mahara police dot G O dot in या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्र पोलीसविषयी सर्व माहिती सविस्तर देण्यात आलेली आहे. ही एक मेगा भरती आहे व भविष्यात या भरतीची पदसंख्या ही वाढू शकते. त्यामुळे सर्वांनी बारा उत्तीर्ण आहे त्यांनी सर्वांनी या भरतीसाठी अर्ज करा व सर्व मित्रांना एक विनंती आहे की लवकरात लवकर अर्ज करा, जेणेकरून शेवटच्या टप्प्यात जर सर्व्हर डाऊन असेल तर तुमचा फॉर्म सबमिट होणार नाही आहे. सदर भरतीची माहिती सर्व विद्यार्थ्यांना शेअर करा. धन्यवाद.